आपल्यासोबत अ, सचिन शेठ करत आहेत. शेठ, काय सांगाल, काय आजचा आनंद आहे?
आनंद तर आनंद तर गगनात मावत नाही, परंतु मी इतका सांगेल की हा बैल जो आहे हा बैल महादेवाचा अवतार आहे.
हा हा हा
त्याचं मी थोडक्यात वर्णन करतो मित्रांनो. ज्यावेळी रुस्तम हिंद केसरीचा मैदान होता चंद्रादादां चंद्रा चंद्रादादांचा, त्या मैदानामध्ये ज्यावेळेला मी गट पास करून आलो, मित्रांनो दोन मिनिटं ऐका, याची मी एक तुम्हाला
हा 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 ऐका ऐका, हा
या बैलाला देव का बोलला जातो हा मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो, बघा लक्षात घ्या.
हा सांगा. हा
ज्यावेळी रुस्तम हिंद केसरीच्या मैदानाला आम्ही चंद्रादादांच्या मैदानाला गेलो, गट पास केल्यानंतर माझी फॉर्च्युनर आणि पिकअपमध्ये गाडी बैल बांधला होता आणि मी गाडीत होतो, मोहिल होता, मामा होते, वैभव मामा होते, प्रदीप होता, आमचे विश्वदादा, आम्ही सगळे बसले होतो.
हम्म. हा हा
साधारणतः वय वय वर्ष पंच्याहत्तर ते पासष्ट वयाचे एक मामा आले आणि बैलाच्या समोर एक रुपयाचा जे कागदी नोट असते ती नोट ठेवली आणि पाया पडले.
हा हम्म. बर
ती नोट माझ्याकडे आत्ता पण आहे, माझा पर्स आता माझ्या गाडीत आहे, तर मी तुम्हाला दाखवलं असता. ते मी एक रुपयाची नोट अद्याप तरी सांभाळून ठेवली. हा जो बैल आहे हा जो बैल आहे हा महादेवाचा नंदी आहे. तर त्यावेळी माझी सँडी यादवनी मुलाखत घेतली होती, त्यावेळी मी बोललो होतो का ह्या बैलाकडे बघितल्यानंतर जणू काही महादेवाचा अवतार त्याच्यामध्ये संचारला आहे आणि हा फक्त महाराष्ट्राच्या तमाम जनतेसाठी पळतो.
हा हा हम्म. नक्कीच
ज्यावेळी अपेक्षा केली जाते का ह्या बैलाने एक नंबर करावा, त्यावेळी तमाम महाराष्ट्राच्या जनतेसाठी बैल पळून एक नंबर नक्की करतो. त्याच्यामुळे ह्या बैलाला आहे ना जितके नत नतमस्तक होणार तेव्हा कमी आहे.
नक्कीच. तर मित्रांनो, आज पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूर दशम हिंदकेसरी झाला आहे. आपल्यासोबत वैभव शेठ मामा आहे. काय आजचा आनंद आहे,
आज हॅट्रिक केली पुसेगावची, आज लय आनंद आहे.
कसं वाटतंय आज, म्हणजे हिंदकेसरी बकासूर दशम हिंदकेसरी झाला,
सांगितलं तुम्हाला मागाशी, दशम होईन तेव्हा तरी आपलं तो आपलं ऐकत असेल कधी नाही होत. एवढं प्रेक्षकांचं, प्रत्येक प्रेक्षकांचं हे होतं की त्यांनी द- दहा वेळा कसं झालं पाहिजे, त्यांनी त्या स्वतः जेव्हा एक नंबर करून नाही झालं.
कशी पाहिली बब बबलू दादाबद्दल काय सांगा? हां हम्म. बबलू दादांबद्दल काय सांगाल? आज त्यांनी म्हणजे दाखवून दिलं की हिंदकेसरी ड्रायव्हर झाले, काय सांगाल?
जे बोलायचं ना चाचाला नाही जमत नाही जमत, ते चाच्याने आज करून दाखवलं, पेडगावला पण आणि इथं पण.
नक्कीच.
हा
कसं वाटतं आजचा आनंद काय आहे दशम हिंदकेसरी? कारण का मागची मैदान बघता आणि आजचं मैदान एक पुनरागमन म्हणतात ते असं असतं, काय सांगाल?
आनंद हो. आता मग जेवढे हार झाली ना तीन चार मैदान, एकच कमबॅक, सगळ्यांची तोंड बंद.
हा नक्कीच.
हो.
कसं वाटतंय म्हणजे एक तुमची टीमने सगळ्या सहकार्य केले म्हणून आज झालंय हे?
टीम म्हणजे आमची तीस एक पोरांची अशी मोठ्या मैदानात टीम असते, त्यांचं त्यांच्या सहकार्याने झाले सगळं आज.
हा नक्कीच.
आणि एवढ्या लाखो प्रेक्षकांचे त्याच्याला दुवा आहेत, त्या दुवा ब- देव कबूल करतो आणि त्याला यश शंभर टक्के मिळतं.
हा नक्कीच. हिंदकेसरी झाला त्यावेळी पब्लिकने त्याला अक्षरशः तुम्हा सगळ्यांना घेतलं होतं अंगावर, काय सांगाल त्याचा आनंद?
हा नाही, हेच हेच प्रेम आहे, हेच कमवलं आपण बैलगाडा क्षेत्रात.
नक्कीच.
हा
आज कसा आनंद साजरा करणार घरी गेल्यावर?
घरी ना आता इथंच म्हणजे जास्त वर असं दोन तीन दिवस वाटत नाही, खरं झाला का नाही आपला, खरं झाला का नाही.
खूप दिवसांनी तुम्ही बकासूर सोबत आला आणि गुलाल मिळालाय, म्हणजे काय सांगाल?
आज आज म्हणजे यश म्हणजे आपल्या पहिल्यापासून त्या आपण त्याला शिकवलाय, त्याचा तो पान फेडतोय.
नक्कीच. आजचा अ, गुलाल कुणाला समर्पित कराल, काय सांगा?
आज सगळ्या फॅन लोकांना, जेवढे महाराष्ट्राचे जे फॅन फॅमिली मोठी आहे त्याला दुवा देतात, सगळे त्यांना समर्पित आहे आजचा गुलाल.
नक्कीच.
त्यांच्यामुळे आज एक नंबर झालाय.
नक्कीच.